हे पहा राणी, पहा, बापरे, पहा किती झाडं खाल्ली अळ्यानी. दाखव जवळून आण, जेवढ्या दुरून दिसणार नाही. हे पहा, ते पहा, ते पहा, इथं विद्याच्या झाडावर आहे वरती अळी. हो, इकडून घे, इकडून घे. कोली म्हणते आपल्या इकडे, कोली.
दाखव.
आमच्या इकडे ना त्याला कोली म्हणतात. हे बघ, ते बघ, अस्वल.
मला नाही
दिसली? इथून घे अशी, म्हणजे दिसते बरोबर. एवढ्या दूरची दिसणार पण नाही. ते बघा, पहा किती अळ्या पडल्या आणि किती झाडं खराब झाली बघा. झाडं खराब झाली.
नाही.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? तर मी छाया माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि हे बघा, विद्याचं झाड आहे ना, खूप मोठं झालं. म्हणजे बिलकुल आजूबाजूचं किंवा समोरच्या रोडचं मला काहीच दिसत नव्हतं. त्याच्यामुळं मी आज झाडाची कटाई करण्याचं ठरवलं. आता माझ्या झाडाची काळजी मलाच घ्यावं लागणार, कारण माझ्या घरी असे कामं काही कोणी करत नाही. तर हे बघा, झाडाचा आकार कसा ओबडधोबड दिसतो. खालूनही पूर्ण त्याला अशा म्हणजे काही व्यवस्थित फांद्या नाही आहे आणि वर त्या वरच्या पण फांद्या भरपूर सुकल्या. आणि काल खूप सारा पाऊस झाला आमच्याकडे, तर त्याच्यामुळे आहे ना फा झाडाच्या फांद्या अशा ओल्या झाल्या, तर ते काही झाड लवकर लवकर तुटत नव्हतं. आणि मग मला असं स्टूल घेऊन त्या स्टूलवर उभं राहून झाडाच्या फांद्या कट कराव्या लागल्या. कालच्या पावसानं जास्त ओले झाले ना झाडं, म्हणून ना तुटून नाही राहिलं. इकडलं झाड ना लवकर लवकर तुटलं. जोर लागत आहे याला. हे झाड तेवढं ओलं नव्हतं ना, वाळून होतं, मग लवकर लवकर तुटलं. कटरही खराब झालं.
आणि ना तो ये
नाही, गुड मॉर्निंगचं तर ठेव आहे.
एप्रिल मे फ्लावर होते ना.
नाही नाही, एप्रिल मे फ्लॉवर नाही, माहीत नाही कशाचा आहे तर, पण मस्त फुलं दिसते याची. याला खूप सारे फ्लावर आले म्हणजे मस्त आता कळ्या आल्या, खूप साऱ्या कळ्या आल्या. कसरत
पाऊस लागला?
नाही तर लागलं असं. आलं का बरोबर की हा वाला फांदा तोडू? हा
हो, आलं सगळं बरोबर.
हे आलं का नाही? म्हणजे आकार दिसते का बरोबर याचा?
अच्छा, हो.
म्हणजे असं लेवलमध्ये वाटत आहे का चांगलं?
हो.
ही छाटू त्याला थोडं कटरही खराब झालं. आता इकडलं दिसते तरी थोडंसं असं दीप. हे बाय, अळी अळी दाखव, अळी दाखव, हे बाय अळी.
अरे भाई.
हा हा हे बघा, ह्या अशा अळ्या आमच्या झाडावर पडल्या बघा, खूपच अळ्या पडल्या अशा आमच्याकडे दररोज. तर बघा इथे झाडाची कटाई झालेली आहे आणि बघा किती छान आकार दिला मी. आणि समोरचं घर पण दिसतं मला आता, म्हणजे खूप चांगलं मोकळं मोकळं वाटते. आणि इतक्या साऱ्या फांद्या म्हणजे निघाल्या ह्या झाडाच्या. खाली एकदम म्हणजे जमिनीपर्यंत खूप भरून गेलं होतं, म्हणजे काहीच दिसत नव्हतं त्या आजूबाजूचं. तर आता बघा किती छान दिसते झाड. आणि कचरा फेकायला गेली तर कचरा भिंतीच्या तिकडे न जाता तो परत पुन्हा इकडे खाली येत आहे. आणि हा आहे माझ्या घरासमोरचा रोड, जे आज त्याचं भूमिपूजन पण आहे. आणि ह्या लोकांनी इथे ते पॉलिथिन टाकलं आणि त्याच्यावरती मग ते मटेरियल टाकणार आहे सिमेंट आणि गिट्टीचं. तर मी झाडाची कटाईच करत होती, तर माझ्या म्हणजे वार्ड मेंबर ज्या आहे त्या सांगायला आला मला की तुमच्या घरासमोरचं रोडचं आज भूमिपूजन आहे, तर तुम्ही साडी वगैरे नेसून तयार राहा. तर बघा मी फक्त आंघोळ केली, मला तयारी करायला वेळच नाही मिळाला, तशीच साडी नेसली आणि बाहेर सगळं महिला मंडळ उभं होतं.
आणि मेन गोष्ट म्हणजे मी हा रोडचं भूमिपूजन तुम्हाला का दाखवते, कारण मला पण पूजा करण्याचा इथे मान मिळाला. समोरचे काकाजी आणि मी आमच्याकडून पूजा पण करवून घेतली, कारण आमच्या घरासमोरचा रोड होता. तर त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही पूजा करा म्हणजे तुमचा रोड पक्का होईल. आणि इथे खूप मजा मस्ती चालू आहे सगळ्यांची. तर बघा आमचं असं महिला मंडळ आहे आणि त्यानिमित्तानं तुमची पण ओळख होऊन जाईल. तर आधी आमच्या वार्डाचे म्हणजे मोरगाव मेघेचे सरपंच श्री सेलूकर साहेब यांनी पूजा केली. त्याच्यानंतर निलिमाताई कटाईत, स्वप्नील उगे मुगे आणि असे बाकीचे मेंबर होते, पण त्यांची नावे काही मला येत नाही. आणि मी ज्यांची नावे नाही घेतली त्यांनी राग पण मानू नये, कारण मला खरंच त्यांची नावे माहीत नाही. जे घराजवळचे मेंबर आहे त्यांची नावे मी घेतली. आणि बघा अशा पद्धतीने भूमिपूजन झालं आणि रोडचं काम पण झालं. समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कदाचित रोड पण झालेला दिसेल.
तुम्हाला माहित आहे ना?
दोन काड्या घ्या, दोन काड्या घ्या, एका काडीनं होणार. काहून माझं पोरगं असं आहे?
तुम्ही केली का ना आम्ही केली का? का फरक पडू राहिला?
दोन काड्या घ्या ना, ते लवकरच. एवढं मोठं पोरग आहे पण काही काम तू काडी तरी कशाला हलवते रे?
आता मी सिगरेट पितो का?
तू काडी कशाला हलवून राहिला इकडं? वाच राहिली इकडे काडी लावून.
घे रे भाऊ, चांगला फोटो काढ, चांगला बन रे भाऊ रोड, लवकर काही फुटू नको. कारण की चुरीच आहे.
नाही तर डबल सपुले आणायला लागते मग.
हा, मला डबल द्या मग अजून निवडून तुम्ही.
राहू दे मग.
ना ते वोट देशील ना मला? वोट देशील ना मला?
हा काहून नाही, रोड पक्का झाला पाहिजे.
पक्काच होते. हा? चुकी केली का? नाही नाही, असं नाही म्हणू शकत. अरे ला शांबाचे भाऊ नाही आले का? कुठं आहे?
अरे गाडी काऊन लेट झाली बा? अरे गाडी क्यों लेट हो गई?
अरे निशानबाईंनी नेलं मगाशी शंभवल्या समाधान मध्ये.
समाधान म्हणजे अरे बे का भाऊ, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय बोलते काही आता.
ते तसेच करते ते त्याच्या लोकांना नाही का, आपल्याला नाही का?
तुम्ही पूजा केली आणि टिकला लावला.
हो, मला टिकला लावा लागेल झाला ना.
जास्तीत जास्त प्रमाणात पूजा करा, म्हणजे रोड चांगला झाला पाहिजे.
पाणी जास्त मारा, पाणी जास्त मारा.
हं?
आपापल्या घरापाशी पाणी चांगलं मारा म्हणजे झालं.
आणि जेवण लागेल तर संध्याकाळी ये जा.
ठेकेदाराच्या भरोश्यावर काय पाहणं लागेल.
अरे
जय बजरंगबली.
मजबूत तेव्हाच होते, आपण घरावर तर मारावं लागेल पाणी.
ओके.
याच्यावरच तर.
संपले वाटते.
तुम्हाला पाणी मारावं लागेल तेव्हा.
अरे बा, बाबूजीचा फोटो काय निघाला पाहिजे नाही हा.
वापस करीन तुला कॅमेरा. कॅमेरा सहित वापस करीन तुला.
बजेट मधला आहे कॅमेरा तो.
हा.
बजेट मधला.
याच्यात बजेट होय का ते?
सीतारामन, सीतारामनचं बजेट तुमचं नव्हे.
कसं राहिलं?
हे काय भाऊ, अर्ध फोडा ना तुम्ही काय पूर्ण फोडता?
खरं? हा म्हटलं भावी सदस्य आहे ना.
गावातून, वाड्यातून, गावातून.
नाही, पण आहेच तर ते गावातलं नाही ना.
मग असे होऊन तिकडून काढू आता. तिकडून घे.
पहिले तिकडून फोडून आणायला लावलं.
घ्या ना.
नाही तर काय तिथं काय सांगितलं?
या या भाऊ. या समोर.
रोड झाला ना त्याच्यापासून. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, बाय.